बघा माझ्या हरण्याची जोडी, माझ्या हरण्याची जोडी कशी बसली गाडीवरी. दिव्याव दिव्याव हवा एकाला पोच मागितली, दोघं बी देते. तर हे सोन्या आणि हे गुन्ह्या काय चालायलेत, नाद करते काय सोन्या गुन्ह्याचा. मलाच म्हणाले बरं का मी तर माझं तोंड कसं झालं काळं काळं, माझं तोंड कसं झालं काळं काळं बघा ना.
मळी जास्त बसली.
हो काय
ऊसाची मळी जास्त बसली.
बसू द्या, काम करायचंय मरणाचं. अबू काय म्हणते काय? कसं आहे कसं आहे?
आज.